अरे सीड, तुझ्याकडे कम्प्युटर आहे तर मला वाटतं तू इंटरनेट सुद्धा घ्यावंस. हो ना, मी पण तोच विचार करत होतो. इंटरनेट नसेल तर सध्याच्या काळात कम्प्युटरचा वापर कसा काय करायचा हा प्रश्नच पडतो. बरोबर आहे, इंटरनेटवर मजा पण करता येते आणि बरंच नवीन शिकता सुद्धा येतं. मस्तच. मला वाटतं दुसरीकडून घेण्याऐवजी मी मला टेलिफोन सुविधा पुरवणाऱ्या कंपनीकडूनच इंटरनेट जोडून घ्यावं. हां, चालेल.
हां, सुरू झालं सर. आता तुम्हाला ब्रॉडबँडद्वारे इंटरनेटचा वापर करता येऊ शकतो.
हे सगळं टेलिफोनच्या जोडणीवरूनच चालणार ना?
हो सर.
फारच चांगलं. पण मी इंटरनेटचा वापर करताना फोन बंद राहणार का?
नाही सर, ही जोडणी डिजिटल आहे, त्यामुळे तसं होत नाही याच्यामध्ये.
हे इंटरनेट मस्तच आहे. मी याचा वापर करून काहीही शोधू शकतो.
हा डिव्हाइस काय आहे तेरी?
तो डिव्हाइस कम्प्युटर इंटरनेटला जोडताना वापरतात. अरे, इंटरनेटला काय झालं? आत्ता चालू होतं, अचानक का बंद झालं? तू काही केलंस का?
तू मला पहिल्यांदा सांग हे खोकं कशासाठी वापरतात, त्यानंतर मग तू तुझं शोधणं परत चालू कर.
ठीक आहे, चल माझ्या बरोबर, आपण पुस्तकात बघू जरा. पण त्याआधी मला सांग की तू आत्ताच जे केलंस ते दुरुस्त करू शकतोस का? कारण सीड यायच्या आत ते आधी होतं तसं केलं पाहिजे.
हो ठीक आहे, मी फक्त टेलिफोनची वायर काढली त्या खोक्यामधून. मला कळत नाही त्याने असा काय मोठा फरक पडला, कारण तसं तर तू फोनचा वापर करतच नाहीयेस ना.
उत्तम. हे बघ, पुस्तकात लिहिलं आहे की त्या डिव्हाइसला मोडेम असं म्हणतात.
मोडेम? वा वा वा, मला सगळं समजलं एकदम व्यवस्थित. मला असं एकदम विद्वान झाल्यासारखं वाटायला लागलं आहे. हा,
अरे मी सांगतोय पुढचं मिरी, त्यासाठी एवढा खवचटपणा नको हा.
बरं सांग चल.
मोडेम हे मॉड्युलेटर डिमॉड्युलेटरचे संक्षिप्त रूप आहे.
म्हणजे तो शब्द या पाच अक्षरांपासून बनला आहे तर. पण मोडेम नक्की करतं काय?
तुला माहितीच आहे, टेलिफोन हे अॅनालॉग सिग्नल वापरतात.
पण कम्प्युटर डेटा हा डिजिटल असतो ना?
बरोबर. मोडेम नेमकं तेच काम करतं. ते डिजिटल सिग्नलचं अॅनालॉग सिग्नलमध्ये रूपांतर म्हणजे मॉड्युलेशन करतं. तसेच डिमॉड्युलेशन म्हणजेच अॅनालॉग सिग्नलचे डिजिटल सिग्नलमध्ये रूपांतर करणे.
म्हणजे तो बाहेर पाठवायच्या डेटाचे टेलिफोन लाईनसाठी अॅनालॉग सिग्नलमध्ये रूपांतर करतो. त्यामुळेच मी टेलिफोनची वायर काढल्यावर त्याचा बाहेरच्या जगाशी संपर्क तुटला आणि सुरू असलेलं इंटरनेट बंद पडलं.
तसंच झालं असावं असं दिसतंय.
म्हणजे टेलिफोनच्या लाईनवरून इंटरनेटचा वापर करण्यासाठी मोडेम वापरावं लागतं तर?
हो, पण पुस्तकात लिहिलंय की साधारणपणे चार प्रकारच्या मोडेमचा वापर केला जातो.
खरंच? पण मला वाटलं होतं की टेलिफोन लाईन एकाच प्रकारची असते.
अं, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण मोडेम हे फक्त टेलिफोन लाईनसाठीच वापरतात असं नाही. मोडेमचे चार प्रकार असतात. टेलिफोन मोडेम, जे मदरबोर्डवर जोडता येईल अशा इंटरनल कार्डच्या रूपात असते किंवा बाहेरून युएसबी किंवा सिरियल पोर्टला जोडता येईल अशा रूपात असते.
मग याचा प्रकार कोणता?
हे डिजिटल सबस्क्रायबर लाईन किंवा डी एस एल प्रकारचं मोडेम आहे असं दिसतंय. ते आपण वापरतो त्या साधारण दूरध्वनी जोडणीचा वापर करून वेगवान इंटरनेट सुविधा पुरवते. ते कम्प्युटरला इथरनेट किंवा यू एस बी द्वारे जोडलं जातं.
तिरी, सगळीच मोडेम दूरध्वनी जोडणी वापरतात का?
नाही, केबल मोडेम कोएक्सियल केबलचा वापर करतात.
म्हणजे टीव्हीसाठी वापरतात तसली?
हो, त्यांना टीव्हीसाठी वापरतात तशीच केबल वापरून इंटरनेटला जोडतात आणि नंतर ती कम्प्युटरला यू एस बी किंवा इथरनेटने जोडतात.
लॅपटॉपसाठी सहज कुठेही नेता येईल असं काही आहे का?
अरे, तू माझ्या आधीच पुस्तक वाचतोयस का? कारण शेवटचा प्रकार वायरलेस मोडेम हाच आहे. ते मोबाईलसाठी वापरतात तसल्या नेटवर्कचा वापर करतात, जे ने आण करायला फारच सोयीचे असते.
अरे मी ते लोक हॉटेलमध्ये बसून वापरत असताना पाहिलंय. त्याला बाहेरून वीज पुरवावीच लागत नाही. जी थोडीफार लागते ती कम्प्युटरमधूनच येते. खूप जण वापरतात ते.
तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. आता कळलं का तुला ते खोकं काय आहे ते?
ते खोकं नसून मोडेम आहे तिरी.
हा बरोबर. चल आता ते दुरुस्त कर, म्हणजे मला इंटरनेट वापरता येईल. मिरी, आता काय केलंस तू?
हा, मी काहीच नाही केलं. हा, वीज गेली आहे. तू तुझं इंटरनेट वापरणं सुरू ठेव.